हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? खूप दिवसानंतर आपली भेट होत आहे. तर मी आज असा विचार केला की आज आपण व्लॉग बनवूया. खूप दिवस झाले आहे व्लॉग बनला नाही आपला, आपली भेट झाली नाही आहे, तर म्हणून मग मी आज तुमच्यासाठी व्लॉग घेऊन आले आहे. तर आता वाजले आहेत 12:30 वाजले आहेत आणि मला अचानक माझ्या मम्मीकडे जायचे आहे, काहीतरी काम आहे. तर माझं सगळं काम झालेलं आहे, स्वयंपाक वगैरे सगळं झालं आहे. आणि आज निकलेश टिफिन डब्बा घेऊन गेले आहे, माझ्यासाठी पण जेवण आहे आणि माझं सगळं सगळं आवरलेलं आहे. तर मग आज कपडे धुवायचे, म्हणजे कपडे आज थोडेच आहे, तर धुवायचे की नाही ते मी नंतर दुपारी विचार करेल आणि मग मशीन लावेल. तर मग आज मी चालले आहे, म्हणजे मी पटकन जाऊन येणार आहे माझ्या मम्मीकडे, कारण की आज मला थोडंसं काम आहे. तर मग पटकन मी जाऊन येते आणि बघते मग काय कपडे करायचे की नाही, लावायचे की नाही धुवायला. तर मग चला येते मी पटकन जाऊन. पावसाळ्यामध्ये इतका चिखल होतो गाईज. चालले आता मी माझ्या मम्मीकडे. Niyansh शाळेत गेला आहे आणि आता मी माझ्या मम्मीकडे चालले. थोडा थोडा पाऊस चालूच आहे नाशिकमध्ये, अजून काही मुसळधार पाऊस झाला नाही आहे, थोडा थोडा पाऊस चालूच आहे, रिमझिम. असं काही मुसळधार येत नाही, पण असं दिवसभर राहून राहून सारखा येत असतो. आणि Niyansh सोबत नाही आज, Niyansh सोबत असला की बरं असतं, त्याची बडबड चालू असते. आता मला त्याची सवय झाली आहे, तर मला एकटीला जायला कुठेही बोर होतं, पण काय करणार आता, जावंच लागेल तर कुठेतरी कधीतरी तरी जावंच लागतं ना. तर मग चालली आता मी, आता येईल 2 मिनटात, तसं 5च मिनटाच्या अंतरावर घर आहे माझ्या मम्मीचं. तर आता झालं, आता आली आहे मी. काय
बरं ना.
मग आता नाही आली का?
मम्मी मुझे मारना पड़ेगा.
तर आता मी आले, तुम्ही बघू शकता गाईस, बसले आता. मी तुला बोलले होते का काल घेऊन घे गुलाबाचे झाडं, तर नाही घेतलं. ते व्हाईट आणि पिंकवाला घ्यायचं होतं तू.
नीट आता.
मला पण घ्यायची आता, मी पण बघते, मस्त घेईल मग मी पण. बघूयात आपण काय बनवलं आहे खायला. मम्मी काय बनवलं आहे.
कोरमा राईस. चला तर मी तुम्हाला बाहेरचं दाखवते. मम्मीच्या झाडाला आले आहे की नाही बघते. नाही आले अजून, फक्त अबोली आली आहे आणि ह्या गुलाबाला कळी आली आहे. आणि मोगरा बघा, मोगऱ्याला इतक्या दिवस खूप छान फुलं येत होते, पण आता गेले त्याचे फुलं. बाहेरचं पण तुम्ही बघू शकता किती छान वातावरण आहे. पावसाळ्यामध्ये सगळं छान ग्रीनरी होते, मस्त छान सगळं हिरवंगार होतं. काहीच फणस आणलं होतं पप्पांनी, तर फणस बनवलं आहे, काढून ठेवलं आहे. तर आता मी एक खाते आणि थोडंसं घरी नेते, Niyanshला पण आवडतं. आणि आता Niyansh येण्याचा टाइम झाला आहे, तर मी याच्यामध्ये घेऊन मग घरी जाते पटकन. मला फणस खूप आवडतं, पण हे जे पप्पांनी फणस आणलं होतं ते थोडंसं अजून पिकायचं बाकी होतं, म्हणजे काही भाग त्याचं पिकला होता आणि काही नव्हतं पिकलेलं, तर असं कडक पण होतं आणि पिकलं नसल्यामुळे असं कचकच लागत होतं थोडं. पूर्ण पिकलं असतं ना तर खूप छान लागलं असतं. मम्मीला तर नाही आवडत आणि ज्वेलनी पण खाल्लं नव्हतं, तर मी फक्त 2 गरे खाल्ले आणि मग 4-5 Niyanshसाठी घेऊन आले, कारण की Niyanshला पण खूप आवडतं. पण ते फणसाचं खूप असतं की त्याच्यावर पान नाही खायचं असतं, भेंडी, डेअरी प्रोडक्ट्स काही खायचे नसतात, तर ते काळजीपूर्वक खावं लागतं. तर मी सगळं बघून मग Niyanshला आता लगेच नाही देणार, तर नंतर देणार त्याला, जेव्हा तो घरी असेल किंवा मग त्याचा नाश्ता वगैरे सगळा झाला असेल.
वो भी गाड़ी में रहेगा, तो बस वापस जब आएंगे तो अपनी गाड़ी पे से ही लेंगे।
मम्मी ते पैसे बघ कसे खाली पडले. चल घेतलं मी याच्यात 4-5 हे फणस.
तो पोराला दूध बीध देऊ नका त्याच्यावर प्यायला, त्याला देत असून खायला तर.
तर चला गाईज, आता मी चालले आता घरी. Niyansh येईल आता, 2:15 झाले. आता मी मला जाऊन बसते मी तिकडं, म्हणजे तो कधी पण येऊ शकतो, 2:30 2:45 पर्यंत येतो तो इकडून. आणि मी खालीच थांबले आहे, कारण की आता 2:30 वाजले आहे आणि Niyansh आता येईलच, 2:30 2:45 पर्यंत तो येतो. तर मी आता खालीच थांबते, परत वरती जा आणि खाली या असं करत नाही, तर मी खालीच थांबते आणि खाली बसून त्याची वाट बघते.
तर आज खिडकीमध्ये लुसी नाही आहे, मला असं वाटतं ती झोपली असेल. तर बघू आता थोड्या वेळात जर आली तर मी तुम्हाला दाखवेल, कारण ती कशी बघत असेल, खिडकीतच बसते. तर दाखवते मी तुम्हाला ती जर आता खिडकीमध्ये आली तर. आता नाही आहे ती खिडकीमध्ये, थोड्या वेळात तिला आवाज आला गेला तर मग ती येईल. आणि तुम्ही इकडं बघू शकता हे सगळं गवत वगैरे जे झाडं आहे ते किती वाढले आहेत, पावसामुळे खूप वाढले आहेत सगळे. आईकडे गेले होते. हो मग तुझ्यासाठीच मी आले परत. मी म्हटलं बाई बॅग दे, बॅग दे. हो तिचा पाय बरा झाला ना आता. आपण तिला रोज औषध टाकलं, औषध लावलं, काय केलं, मजा आली? येस. थांब आपली बॅग घेऊ दे ना. चल. टिफिन खाल्लं का? खरंच आवडला पोहा? आज काय अभ्यास केला?
ABC homework नाही दिला.
होमवर्क नाही दिला? स्कूलमध्ये काय केलं क्लास वर्क?
काय नाही मम्मा, आम्हाला स्कूलमध्ये आहे ना एक बुक दिली आहे.
हां कसली?
म्हणजे घरी नाही, स्कूलमध्येच राहील.
स्कूलमध्येच करायचं.
हो, फक्त आहे ना ह्याच्यात आहे ना खूप सारे हे किती पेज माहिती आहे ह्याच्यात?
अच्छा, काय
180
अरे बापरे. आणि काय करायचं ते स्कूलमध्ये, काय काय करायचं?
लिहायचे ह्याच्यामध्ये.
काय पण मॅथ की मग
नाही अगं ह्याच्यात आहे ना असं आ इ उ ऊ,
आ ई हिंदी
हिंदी पण इंग्लिश पण खूप सारे.
सगळी 3 in 1. Tiffin poha खाल्ला? आवडला?
हो.
मी पण खाल्ला होता, मी पण नाश्त्याला खाल्ला होता. मी म्हटलं बाई माझं पिल्लू खातं की नाही, आवडतात की नाही. डाडाने पण 2-3 बाईट खाल्ले होते, डाडाला पण आवडला.
मला आवडला खूप. काहीच तिखट नव्हता, एकदम फिक्क होता.
मग मी माझ्या पिल्लूसाठी तसंच फिक्कच बनव.
बोललेलं आहे पण आईकडे गेली होती. आईला मम्मा
लुची हो आलो आलो.
मला भेटलं, मम्मा तुला आता सांगते किती लेट आलो,
Niyanshला भेट, Niyanshला भेट आपल्या.
आत्ताच आलोय मी.
बघ सकाळपासून गेला निओ. Niyanshला भेटायचं तर मला का भेटत असती का तू?
लास्टला मला भेटते.
मग ती माहिती आहे Niyansh कशी आहे, तिला असं वाटतं तिलाच लाड करावा तू, ती असं खंदुशीपणा करते तुला.
तर गाईज, आता आमचं जेवण वगैरे झालं आहे. Niyanshचं पण जेवण झाले आणि माझं पण जेवण झालं आहे. तर आता आणि आता तो दूध पिऊन झोपणार आहे, पण आज मी दूध गरम केलंच नव्हतं. तर मग मी आता दूध गरम करायला ठेवलं आहे. तर मग आता दूध गरम झाल्यानंतर मी Niyanshला दूध देते आणि त्याला पण झोपवते आणि मी पण थोड्या वेळ झोपते. आणि आज मला तूप काढायचं आहे. तर 2-3 दिवसापासून माझं चालू आहे की तूप बनवते, तर तूप बनवते, पण काही जमतच नाही आहे. तर मग मला आज बनवावंच लागणार आहे, कारण की आता 8 दिवस झाले आहे, 8-10 दिवस झाले आहे, तर मला आज तूप बनवावंच लागणार आहे. तर मग पण त्याआधी मी आधी थोडंसं झोपणार आहे आणि कपडे थोडेच आहे म्हणून मग मी आज काही कपडे धुणार नाही आहे. आणि Niyanshचे स्कूल युनिफॉर्म आहे तो मी संध्याकाळी धुवून टाकणार आहे, कारण की धुतला आणि मग तो सकाळपर्यंत वाळून जातो. आणि असं पाऊस पण रोज भरून येतोय पाऊस, तुम्हाला दाखवते मी. पाऊस भरून येतोय पण रिमझिम नुसता रिमझिम, पण काय असं जास्त येत नाही आहे, त्यामुळं खूप कंटाळा आला आहे पावसाचा. एकदा असं मुसळधार येऊन कोसळून गेलं तर काय वाटत नाही, पण हे असं थोड्या थोड्या पावसाचा खूप कंटाळा येतो. नाशिकमध्ये अजून काय एवढा पायी काय पाऊस झालेला नाही आहे. तर मग बघते आता मी, आता Niyanshला दूध गरम झाले की Niyanshला दूध देते, त्याला पण झोपवते आणि मी पण थोडा वेळ झोपते, कारण की तो पण सकाळपासूनच उठतो आणि मला त्याच्या पहिले लवकर उठावं लागतं, कारण की मला Niyanshचा टिफिन असतो. Niyanshचा टिफिन झाल्यानंतर मग मला निकलेशचा पण टिफिन असतो. आणि कधीकधी मी दोघांनाही एकच भाजी देते, पण कधीकधी असं होत नाही, कधी मला Niyanshला वेगळी भाजी बनवून द्यावी लागते आणि निकलेशला वेगळी भाजी बनवून द्यावी लागते. त्याच्यामुळं मग मला त्यानुसार उठावं लागतं. तर मग आता माझं सगळं काम वगैरे तर आवरलेलंच, मला तूप काढायचं आहे आणि मग परत स्वयंपाकाचं टेन्शन, काय बनवायचं हा रोजचा प्रश्न आहे. तर मग मी आता देते त्याला दूध आणि मग झोपते आणि तुम्हाला भेटते मी थोड्या वेळाने. ए शोना बाबा, चला उठा. ए Mumma उठ ना, चल ना, आता किती वेळ झोपायचं, परत रात्री पण झोपायचं आहे ना लवकर स्कूल न उठायला. चला उठा उठा, उठ गुड्डा माझं बाळ, उठा चला.
तर आता वाजले आहेत 6 आणि आमच्या दोघं पण आम्ही झोपलो होतो दुपारी, जसं मी सांगितलं, आणि चांगली झोप लागली होती मला पण. आणि Niyansh अजूनही झोपलेलाच आहे, तर त्याला आता मी उठवते, कारण की मग आता उठवून मग परत रात्री पण झोप आली पाहिजे, कारण की मग परत सकाळी शाळेला उठावं लागेल. म्हणून मग मी त्याला आता उठवते. आणि मी पण आत्ताच उठले, निकलेश आल्यावर निकलेशने उठवले, म्हणजे अजून तो खालीच आहे. तर मग लुसीला खाली सोडण्यासाठी तो आवाज देत होता, आणि कारण की 2-3 दिवसापासनं लुसीला काही खाली न्यायला जमलंच नाही, म्हणून मग आता तो लवकर आला आहे. तर मग तो बोलला की लुसीला पण खाली पाठव, तर मग आता सोडलं आहे तिला पण खाली. आणि आता निकलेश आल्यावर मग मी चहा ठेवते, आणि तोपर्यंत सगळ्यात पहिले Niyansh. तर आता मी निकलेश वरती आलेला आहे, तर आता मी चहा बनायला ठेवते. ते काय आता नाही गुड्डू, ते नंतर उद्या खा. तर आता मी चहा बनायला ठेवते. चहा बिस्किट, Niyanshला चहा बिस्किट खायचे, निकलेशला पण भूक लागलेली आहे, तर चहा टोस्ट किंवा खारी बटर खाणार आहे आता. आता मला चहा वगैरे पिऊन झाल्यावर मला पहिलं हे करावं लागणार आहे, तूप काढते मी, आणि मग तूप काढल्याच्या नंतर मग हे करते, काय बोलतात त्याला, तूप काढल्याच्या नंतर मग स्वयंपाक करणार आहे. तर मी चहा बनायला ठेवला आहे. तर आजचा माझा असा विचार चालू आहे की कढी आणि भात बनवावा, नाहीतर मग मी पिठलं पण बनवल. जर निकलेशला विचारते दोघांमधून काय बनवू, तर मग आता मी ते बनवणार आहे. पण सगळ्यात पहिले मी आता चहा बनल्यानंतर चहा पिऊन पिते, आणि मग त्याच्यानंतर पटकन मग तूप काढायचे, कारण की रोज आज उद्या होतो ते ती मलाई खराब होऊन जायला नको, म्हणून सगळ्यात पहिले मलाही तूप काढायचं आहे, आणि मग मी त्याच्यानंतरच स्वयंपाकाला लागणार आहे. आजचा खूप उजेड असल्यामुळं मग असं वाटतं की एवढा वेळ नाही झाला, वेळ नाही झाला, आणि पटकन अंधार होऊन जातो आणि पटकन मग खूप टाईम पुढे निघून जातो. त्याच्यामुळे मग पटकन मी आता सॉरी, तर खूप पटकन पटकन चालू आहे. तर मग आता चहा पिल्याच्या नंतर मग मी पटकन करून घेते आणि मग तूप बनवते. तर चालले मी.
280 बना या 290, 300 तक भी बना तो कोई प्रॉब्लम नहीं, लेकिन ये 500 रुपये लेना।
यार बहुत ज़्यादा होता है ऐसा।
कुठं कुठं जायचं, कुठं जायचं लुसीला? लुसी लाईट लावते. कुठे जायचं, कुठे जायचं माझ्या बाळाला, कुठे जायचं हे माझ्या. आणि मी इथे तूप पण कढायला ठेवलंय, बघू आता किती वेळात होतो. आणि ही माझी 12 दिवसाची मलाई, दुधाची मलाई होती मी जी जमवली होती ती एवढी झाली आता. आणि आता
ये न कर पाए।
तर हे झाड मी आणलं होतं वणीवरून, तर त्याच्यासाठी मी कुंडी ऑनलाईन मागवली आहे. ती 23 तारखेपर्यंत त्याची डिलिव्हरी मिळणार आहे, ते डिलिव्हर होणार आहे. तर मग तोपर्यंत मी तसंच ठेवले आहे.
आपका सपना तो बिल्कुल संभव नहीं था।
तर मग बघूया आता डिलिव्हरीची तर 23 तारीख आहे, पण कधी मिळते ते मग मी ते त्याला छान प्लांट करेल, छान त्याला मी लावेल कुंडीमध्ये आणि तुम्हालाही दाखवेल.
आपने क्या सोचा? हमें दुश्मनी और गरीबी को भूलकर भगवान जी को अपना स्वरूप देना
तर आता मी लसूण निवडून घेते आणि तूप कडत आल्यावर त्याच्यानंतर मग मी तुम्हालाही दाखवते कसं तूप बनलंय.
और मसालों की गद्दी पे बैठने के बाद सत्ता के नए नियम बनाने।
तर आता इथं आपलं तूप झालंय, तुम्ही बघू शकता छान झाले.
तो मुझे लगता है कि सबसे
मागच्या वेळेस तूप बनवलं होतं तर ते निकलेशमुळं सगळं जळून गेलं होतं, काळं काळं झालं होतं, तर लालसर, पण आता बरोबर झालंय. आणि इथे मी याची तयारी करून ठेवली आहे, soyabean pulao ची तयारी करून ठेवली आहे. इथे वाटून ठेवले आलं लसूण आणि इथे कापून ठेवले सगळं. तर आता मी गॅस बंद करते आणि थोडंसं कोमट झाल्यावर मग ते भरून ठेवते. तर आता माझं सगळं कापून वगैरे झाले आणि तूप पण झाले. तर मी आता फक्त मला आता सोयाबीन भिजले की मग मी लगेच फोडणी देते आणि मग पटकन करून घेते. आणि मग थोडं लवकर जेवण करून घेऊ आणि भात गरम गरमच छान लागतो. तर मग हे थोडंसं कोमट झालं तूप तर मी लगेच डब्यामध्ये भरून ठेवते. आणि आज नेहमीपेक्षा थोडं जास्त झाले, कारण की 12 ते 13 दिवसांची मलाई काढलेली होती मी आणि रोज आज उद्या आज उद्या करता करता ते खूप जास्त दिवस, कधी कधी काय होतं की ते सगळं बाहेर येतं, मग तो मिक्सर सगळं ते खराब होऊन जातं, त्याच्यामुळं मला कंटाळा येतो. आणि आज पण सगळं झालं आणि शेवटचं मी जेव्हा मलाई टाकली तेव्हाच नेमकं ते सगळं थोडंसं झाकण उघडं राहिलं की काय झालं ते देव जाणे, सगळं वॉशिंग मशीन सगळं ते खराब झालं आणि त्यामुळं मला परत उशीर झाला. नेहमी असं कधी ना कधी होतच राहतं, म्हणून मला मग तूप काढायचा खूप कंटाळा येतो. तर आता माझं झाले, आता मी थोडा वेळ थांबते आणि मग फोडणी देते आणि मगच तुम्हाला दाखवते.
तर आता तुम्ही इथं बघू शकता तूप झालेलं आहे आणि अर्धं माझं काढून झालं होतं. त्यानंतर मला आठवलं की आपण यांना पण दाखवूयात की कसं तूप झाले. तर मी हे काढून घेत होते आणि साईड बाय साईड माझं सगळं कापून वगैरे पण मी ठेवलं होतं. आणि तुम्ही इथं बघू शकता की छान तूप झाले. ॲक्च्युली यावेळेस थोडा जास्तच पिवळसर कलर आला आहे, कारण की हे म्हशीचं तूप आहे, म्हशीच्या दुधाचं आहे, तरी पण पिवळसर कलर आला होता. मला माहीत नाही का, कधी कधी येतो असाही कलर, कधी कधी पूर्ण व्हाईट होतं. तर आता मी इथे करते आपल्या soyabean pulao ची तयारी. तर मी काही तुम्हाला सगळी recipe दाखवलेली नाही आहे आणि पटापट केली आहे. तर इथे मी थोडेसे 1-2 वेलची लवंग टाकली होती. तेजपत्ता नव्हता टाकला कारण की माझ्याकडे नव्हता. तर मग इथे मी करत होते. आणि ॲक्च्युली इथं मी व्हॉइस ओव्हर यासाठी करते कारण की TV चालू असतो आणि TVचा आवाज थोडा जास्तच असतो, कारण की ती वेब सिरीज आहे आणि त्याच्यामध्ये वॉल्यूम जास्त येत नाही, म्हणून मग निकलेश जास्त वॉल्यूम वाढवतो, म्हणून मग मला असं व्हॉइस ओव्हर करावं लागतं. तर मग इथे मी पटापट सगळं करते आणि असं सिम्पल पद्धतीने पुलाव बनवला होता, तरी पण खूप छान झाला होता सोयाबीन टाकून. आणि मी सोयाबीन पुलावमध्ये बटाटे पण टाकत असते, पण मी सोमवारी गेले नव्हते म्हणून मग माझ्याकडे बटाटे नव्हते. तर मग मी फक्त सोयाबीन आणि बेसिक गोष्टी टाकल्या होत्या, पण खूप छान झाला होता. आणि तुम्ही पण बघा. तर झालं आहे माझं आता हे. आणि एका साईडला मी Niyanshला पाणी गरम करून दिलं होतं, कारण की त्याचा घसा दुखत होता. आणि ते तुम्ही बघू शकता मागच्या वेळेस मी निवडलेली कोथिंबीर किती अजूनही छान हिरवीगारच आहे. तर या सोमवारी मी नक्की बाजारात जाऊन सगळं काही घेऊन येणार आहे. मागच्या सोमवारी मला जमलं नव्हतं. तर आता मी इथे सगळं फोडणी वगैरे देऊन तांदूळ वगैरे वॉश करून त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. आणि आता मी ठेवणार आहे कुकरमध्ये. कुकर लावून मीठ टाकून घेते पहिले थोडंफार चवीपुरतं म्हणजे, आणि मग कुकर लावून ठेवून देणार आहे मी. 2 ते 3 शिट्ट्या काढून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर मग आता तुम्ही बघू शकता की किती छान भात झालेला आहे आपला आणि टेस्टी पण खूप छान झालेला होता.
बघू शकता.
तर Niyanshने तर नाही खाल्ला, कारण की Niyansh बोलत होता की आईकडे जाऊन जेवतो मी का, आई म्हणजे माझ्या सासूबाई, तर तिकडं जाऊन मी जेवतो. तर मग निकलेश आणि मी जेवले आणि लुसीला तर मी जेवण दिलंच होतं. आणि पुलावसोबत मी नागलीचे पापड पण भाजले होते, ते
भाजूनच जास्त छान लागतात. तर मी भाजत होते आणि माझ्याकडे चिमटा मला शोधण्यापेक्षा मी सांडशीचा चिमट्यासारखा वापर केला. तर आपण भारतीय लोक जुगाड करण्यात किती एक्सपर्ट असतो हे तर सगळ्यांना माहीतच आहे. तर म्हणून मग मी सांडशीचाच वापर चिमट्यासारखा केला आणि इकडे मी पटकन 3-4 पापड भाजून घेतले आणि एक पापड तुटला पण डब्यातनं काढता काढता. तर मग मी इथं काकडी पण कापून ठेवली होती आणि पापड लोणचं पण होतं आणि ठेचा पण होता, कोल्हापुरी ठेचा जो मिळतो दुकानामध्ये तो ठेचा पण होता आणि खिचडी. असा आमचा हा साधासा जेवण होतं. पण खिचडी खूप छान झाली होती. खिचडी म्हणा किंवा मग soyabean pulao म्हणा, तर खूप छान झाली होती. आणि आपण जेव्हा असे थोड्या साहित्यात आणि घाईघाई करतो तेव्हा त्या गोष्टी छानच होतात.
हा झाड आहे, हा ह्याचं नाव काय माहिती?
तर इथे मी वाढून घेते निखिलेशला आणि मला, कारण की Niyansh तर जेवणार नव्हता.
अंशुमान.
अगं बाई,
तर इथे आम्ही दोघांनाही वाढून घेतो आणि भात हा गरम गरमच छान लागतो.
सुपरमॅन अंशुमॅन.
तर आम्हाला जायचंही होतं, तर मग माझ्या नणंदबाईंना सोडायला इकडे दुसऱ्या लहान्या नणंदबाईंकडे.
इथे आहेत पापड.
तर मग आम्ही पटापट जेवून, आणि मला ॲक्च्युली मेंदूवड्याचं पीठ घ्यायचं होतं Niyanshसाठी सॅटर्डेला त्याला मेंदूवडे बनवून द्यायला, पण आम्ही जाता जाता ते गेलो तेव्हा ते बंद झालेलं होतं, म्हणून आम्ही घाई करत होतो, पण मग काय फायदा नाही झाला, शेवटी ते बंदच झालं दुकान.
हो हो, खरंच जेवशील का?
आणि मग आता मला विचार पडला होता की मग काय द्यायचं त्याला टिफिनला. तर मग हे झाले आता आमचं वाढून घेतले, आता आम्ही जेवतो आणि मग नंतर तुम्हाला बोलते. तर इथे आम्ही चाललो आहे माझ्या नणंदबाईला घ्यायला माझ्या सासूबाईंकडे. तिकडचं काही फुटेज घेतलं नाही, डायरेक्ट किट्टूच्या घरचं फुटेज आहे हे. तर किट्टू ही माझी मोठ्या नंदेची मुलगी आहे. तर किट्टू तिच्याकडे होती, किट्टूसोबत मी आता बोलत होते आणि किट्टू हसत होती. किट्टूला असं वाटत होतं डॉली मामी का घेत नाही आहे, तर खूप गोड हसत होती. त्याच्यानंतर मग मी किट्टूला घेतलं होतं आणि आम्ही बसलो थोड्या वेळ आणि मग परत निघालो, कारण की लवकर झोपण्यासाठी मग आम्हाला निघावं लागलं.
तर काही आमचं सगळं जेवण वगैरे झालं. त्याच्यानंतर मग आम्ही किट्टूकडे गेलो होतो. मग आत्ताच तिकडनं आलो आहे आणि आता उद्या स्कूल आहे म्हणून आता झोपेची तयारी करते आणि मग आम्ही झोपणार आहोत, कारण की सकाळी लवकर उठायचे. तर मग आता मी Niyanshला दूध देते आणि मग आम्ही झोपू आता थोड्या वेळातच. तर चला मग भेटूया आपण आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.
Bye guys.
तोपर्यंत बाय.